नमस्कार, मी विधी उभारे आणि तुम्ही पाहतात Hashtag Charcha. महाराष्ट्रातील 17,500 marathi शाळा बंद होण्याच्या मार्गावर आल्या आहेत. कारण काय? या शाळांमध्ये 20हून कमी विद्यार्थी शिल्लक राहिले आहेत. पालक इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे का वळत आहे? इंग्रजी शाळांची फी अधिक असली तरी त्यांनाच का पसंती मिळत आहे? या सर्व गोष्टींचा आपल्या भाषेवर आणि संस्कृतीवर काय परिणाम होणार आहे, याचा सविस्तर विचार आपण करायला हवा. महाराष्ट्रातील marathi शाळा खूप मोठ्या संकटात सापडल्या आहेत. याचा थेट परिणाम शिक्षणावर, marathi भाषेच्या अस्तित्वावर आणि भविष्यातील पिढ्यांवर होणार आहे. marathi शाळा बंद होण्याची अनेक कारणे आहेत, पण त्याच कारणांपैकी एक सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पालकांचा वाढत गेलेला इंग्रजी भाषेकडे कल. पालकांना असे वाटते की त्यांचा मुलगा जर इंग्रजी भाषेतून शिकला तरच त्याला शिक्षणाच्या खूप संधी मिळतील. इंग्रजी माध्यमाची फी कितीही जास्त असली तरी पालक ती देण्यास तयार होतात, कारण इंग्रजी शाळांमध्ये योग्य त्या सोयी सुविधा, डिजिटल शिक्षण, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा अभ्यासक्रम हा असतो. इंग्रजी माध्यमातून शिकलेल्या मुलाला जास्तीत जास्त व्यवसायाच्या संधी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर व्यवसाय मिळतो असा पालकांचा समज झाला आहे. त्याच कारणामुळे marathi शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी झाली आहे. सध्या महाराष्ट्रात 17,500 शाळांमध्ये फक्त 20 विद्यार्थी राहिले आहेत. तर याच कारणामुळे सरकारला या शाळा बंद कराव्या लागणार आहेत. तर यासाठी जबाबदार कोण? पालक, ज्यांना 2300 वर्षांपूर्वीची marathi भाषेहून इंग्रजांनंतर आलेली इंग्रजी भाषा जवळची वाटते. सरकार, जे योग्य त्या सोयी सुविधा आणि डिजिटल शिक्षण देण्यासाठी अपुरे पडत आहे, की शिक्षण व्यवस्था जी हळूहळू बाजारीकरणाकडे वळत आहे. शिक्षण ही एक सेवा राहिली नसून तो आता एक व्यवसाय बनला आहे. तर आता marathi शाळा वाचवण्याची वेळ आली आहे. 17,500 शाळा बंद होणार आहेत, तर त्या वाचवण्यासाठी योग्य ते पावलं उचलायला हवीत. तुमचं यावर काय मत आहे? marathi शाळांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपण काय करू शकतो? कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि हॅशटॅग चर्चाला फॉलो करायला विसरू नका.